मग जर भगवंत आहे ना, सर्वसामान्यांना भगवंत मूर्तीमध्ये दिसतो, चित्रामध्ये दिसतो, फोटोमध्ये दिसतो. जे साधक आहे त्यांना भगवंत स्वप्नामध्ये दिसतो. आपण कशामध्ये बसतो पहा. तो सिद्ध आहे त्याला भगवंत हृदयामध्ये दिसतो आणि संतांना भगवंत प्रत्यक्ष भेट देतो महाराज. सर्वसामान्य आहे त्यांना देव मूर्तीमध्ये दिसतो. बरं, आपल्याला कशात दिसतो देव? मूर्तीमध्ये दिसतो. लक्षात घ्या. जो साधक आहे त्याला देव स्वप्नात दिसतो. आपण इथे बसलो, इच आणि एव्हरी पर्सन, मला प्रत्येकाने सांगा की आजपर्यंत देव आपल्याला स्वप्नात आला का? म्हणजे आपण साधक, हे तुकारामाचं प्रमाण आहे, माझं नाही, भक्ती वेदांत शास्त्रामध्ये वर्णन आलंय महाराज. म्हणजे आपण इथे कोणच साधक सिद्ध होते ना महाराज, प्रमाण आहे. आणि या ठिकाणी जे सिद्ध आहेत त्यांना देव हृदयात दिसतो आणि संतांना देव प्रत्यक्ष दिसतो. याचं कारण आहे महाराज, कारण ते दिव्य दृष्टी भगवंत त्यांना दिसतो. ते ज्ञान भगवंत असा या चर्मचक्षुनी दिसत नाहीये, त्याला पाहण्यासाठी दिव्य दृष्टी, ज्ञान दृष्टी लागते महाराज. एवढी कामं केली, एवढी केली कामं केली अर्जुनाची, काय बायकोही झाला अर्जुनाचा, इच्छा पुरवली माझ्या भगवंतानी, पण ज्यावेळी विराट रूप दाखवला त्यावेळी ते रूप त्याला पाहता आलं नाहीये. भगवंताला ती दिव्य दृष्टी दाखवायला लागली. मग आपल्याला चर्मचक्षुनी भगवंत दिसणार तो देवाना देव जो आहे भगवंत कोणाला दिसतो? संताना. मग देव कसा आहे हो? देव दिव्य आहे आणि सुंदर आहे. जगामध्ये काही गोष्टी सुंदरही नाहीयेत, दिव्यही नाहीयेत. काही गोष्टी सुंदर आहेत, दिव्य नाहीयेत. काही दिव्य आहेत, सुंदरही आहेत नाहीयेत, आणि काही दिव्यही आहेत आणि सुंदरही आहेत. पहिला प्रकार पडतो दिव्य नाही, सुंदर नाही. तुम्ही आम्ही दिव्य नाही आणि सुंदरही. आणि सौंदर्याची डेफिनेशन, व्याख्या काल परत्व आणि स्थल परत्व बदलते. लहान बाळ असतो बघा, लहान बाळ कसाही असो, किती गोंडस वाटतो, त्याला पपी घ्यावी वाटते ना आपल्याला. पण तोच कालानंतर 60 वर्षाचा झाला, कोण पपी घेईल त्याच्या? कालानुसार, स्थलानुसार. आपल्या भारतामध्ये गोरा गोमटा दिसला त्याला सुंदर म्हणतात बरं, पण नेपाळमध्ये गेलात तर नेपाळमध्ये ज्याचा नाक फेपटा आहे त्याला सुंदर म्हणतात. युगोस्लावीला गेलात तर जो जेवढा काला तेवढा सुंदर. बरमुड्याला गेलात तर जेवढा त्याचा पोट मोठा तो सुंदर.
सुंदर.
ही सुंदराची डेफिनेशन स्थल कालानुसार महाराज बदलत असते. पण आपण सुंदरी नाहीये देवाच्या प्रमाणे आणि आपण दिव्य नाहीये. काही गोष्टी सुंदर आहेत. आता या नट नट्या त्यांच्या, हा आता ते मिस वर्ल्ड, मिस हे सुंदर आहे, त्या नॉर्थ साईड ते डेफिनेशन त्याला लावलं त्याला सुंदर, म्हणजे गोरी असेल असा सांगता येत नाहीये. ती डेफिनेशन सुंदर असतील पण दिव्य नाहीये. काही दिव्य आहेत, नरसिंह भगवंत दिव्य आहे का नाही? पण किती लोकांच्या घरामध्ये त्याची तस्वीर आहे.
तो दिव्य आहे पण सुंदर नाहीये. पण भगवंत सुंदरी आहे, दिव्य आहे. भगवंताचे अनेक अवतार घे, अवताराच्या राशी तो हा उभा विटेवरी, की अनंत अवतार घेशी भक्ता कारणे. एवढे अवतार सुंदर आहेत का? नाथराय म्हणतात तीनच अवतार सुंदर आहेत, तीनच अवतार. सुंदर ते ध्यान मांडीवर घेऊन, सुंदर ते ध्यान मांडीवर घेऊन, कौशल्या जननी गीत गाये, गीत गाये, कौशल्य जननी गीत गाये, गीत. कोण? कुठला अवतार पहिला सुंदर? प्रभू. दुसरा सुंदर ते ध्यान नंदाच्या अंगणी, सुंदर ते ध्यान नंदाच्या अंगणी, गोपाल गवलनी गीती गात, गोपाल गवलनी खेळ केले, खेळ केले. काय दुसरा अवतार कुठला? नंदाच्या घरामध्ये गोपाल गवळणी खेळ केलो. कोण? झोपली आहे ताई, पहिलाच दिवस आहे का काय? उठ, झोपून तास आहे. आणि ती साधी नाही हो, मोठे घराची आहे. हा, मेल्यानंतर गेली आहे देवा, मला म्हटलं चांगल्या ठिकाणी जागा दे. हा, मी मोठ्या घरची आहे. ती म्हटलं जा पिक्चर तिथं चालतोय, तमाशा तिथं जा. म्हणले मोठ्या घरची आहे, कुंभकर्णाची बायको साधी आहे का मी? म्हटलं जा कीर्तनात बसल तिथं जा, त्याच्याने चांगला पाप घेऊन जा, त्याचं पुण्य घेऊन जा. म्हणून ती साधी नाही हो, झोपू नका. त्याला विठाला
विठाला विठाला
तिसरं सांगितलंय, तीनच सांगितलं नाथराया, तीनच देव सुंदर सांगतात. सुंदर ते ध्यान चंद्रभागे तटी, सुंदर ते ध्यान चंद्रभागे तटी, पुंडलीच्या पाठी उभा असे उभा. किती झाले देव सुंदर? त्यातला एक सुंदर आपला पांडुरंग परमात्मा आहे. आणि त्याचं वर्णन आहे बरं, त्याचं वर्णन आहे. कुठलं वर्णन आहे त्याचं? या अभंगातून वर्णन करतात. तीन चरणामध्ये सूक्ष्म वर्ण आहे, स्थूल स्थूल वर्णन आहे. चौथ्या वर्णामध्ये या ठिकाणी सूक्ष्म वर्णन आहे. पहिल्या तीन चरणामध्ये निर्गुण सगुणाचं वर्णन आहे, चौथ्या चरणात निर्गुणाचं वर्णन आहे. पहिल्या तीन चरणामध्ये तटस्थ वर्णन आहे, चौथ्या चरणामध्ये स्वभावाचं वर्णन आहे. तटस्थ म्हणजे काय हो? आणि आपल्याला या ठिकाणी तटस्थ स्वरूपाचं वर्णन सांगतात. तटस्थ, तटस्थ समजतंय. आता तटस्थ स्वरूपाचं म्हणजे अमित महाराज कधी गेला, आता अमित महाराज जे गेले एका मित्राला भेटायला कुठल्या तरी गावात, त्यांनी सांगितलं अमुक अमुक माझा मित्र राहतो, मला घर माहित नाही. त्या गावातल्या लोकांना सांगितलं बघ तो कावला बसायला असेल तो घर तुझ्या मित्राचं, बरोबर की नाही?
आता आम्ही महाराज गेले, पहिल्यांदा तो कावला बसलाय, तो कावला उरला दुसऱ्या घरावर गेला आणि त्याच्या घरी गेला. दिवसभर फिरले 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 तरी पण कावला एका ठिकाणी बसला नाही. तो आला, म्हटला अरे दिवस शोधला पण कावला कुठे, एक घर कुठलं? तटस्थ म्हणजे सतत बदलते, कधी आहे कधी नाही. त्यांनी सांगितलं, मी काय म्हटलं, जे अंगुली निर्देश केला जिथे कावला बसलाय तो घर सांगितलं. म्हटलं आता तसं सांगू नका, मला काय सांगा, स्वरूप लक्षण सांगा. मग त्यांनी सांगितलंय ज्या घराला भगवा कलर आहे तो घर त्याचं. बरं ते बदललंय का? कावला उडू शकतो या घरावर त्या, पण या ठिकाणी स्वभाव कधी बदलत नाही. स्वभाव शेवटच्या चरणात स्वभाव, तीन चरणात तटस्थ लक्षण. ठला विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, तटस्थ याच्या अर्थी तिथं स्थिर हवा भगवंत. कधीतरी देव खाली उतरला असेल, कधीतरी देव खाली उतरला असेल. दिवाळी आली, गोनाईने म्हटलं अरे नामा, सर्वांना अभंग स्नान होतोय, भगवंताला कोणी अभंग स्नान घाल.
मेला झाला अरुणोदय तरी निद्रेची वेला.
मेला गरुडा
थोडा तेज दुखाचा
पावरा मुख कमळा,
थोडा तेज दुखाचा पावरा मुखमळा.
थोडा तेज दुखाचा पावरा मुख कमळा, थोडा तेज महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.